शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा होणार. नेमके कधी जमा होणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टी मार्फत चार हजार रुपये टाकण्यात येणार आहेत. नेमके हे चार हजार रुपये कोणत्या कार्यक्रमातून व केव्हा येणार आहेत हे पाहण्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर मीडिया रिपोर्टनुसार बातमी सांगण्यात आलेली आहे की नमो शेतकरी योजनाचे दोन हजार आणि पी एम किसान योजनाचे दोन हजार मिळून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये टाकण्यात येणार आहेत. आता नेमके कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे वितरित करण्यात येणार आहेत हे आपल्याला सविस्तररित्या पाहायचं आहे. त्या अगोदर जर तुम्ही के वाय सी केली असेल तर तुमच्या खात्यात पैसे लवकरात लवकर येतील. तर महाराष्ट्र सरकारने तसेच केंद्र सरकारने नमो शेतकरी व पी एम किसान योजनेचा सातवा व वीसवा हप्ता या दोन्ही हप्त्याचे मिळून चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हस्तांतरित करणार आहेत. खास नरेंद्र मोदींच्या हस्ते या कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येणार आहेत आणि शेतकऱ्यांसाठी काही नवीन योजना देखील येण्याची शक्यता आहे. हा हप्ता सत्तावीस किंवा अठ्ठावीस या दोन्हीपैकी एका तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या हप्त्यांचे पैसे येणार आहेत. म्हणजे लक्षात ठेवायचं आहे की सत्तावीस किंवा अठ्ठावीस या दोन्ही तारखेच्या मध्ये कोणतीही तारीख धरून चला, तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. धन्यवाद.